नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गाजर आणि रव्याची एक सुंदर अशी रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी ही दोन गाजरं घेतलेली आहेत, अंदाजे ही पाव किलो असतील. तर अशी लाल चुटूक गाजरं घ्यायची, ही चवीला थोडीशी गोड असतात. तर आता ही स्वच्छ धुवून घ्यायची व यावरती जी छोटी छोटी मुळं असतात ती सुद्धा काढून टाकायची. यानंतर आता एक मोठी प्लेट किंवा ताट घ्यायचं व यावरती ही किसणी ठेवायची. तर ही किसणी पहा थोडीशी मोठ्या दाताची आहे, नाहीतर बारीक किसणीसुद्धा आपण इथे वापरू शकतो, पण मोठी किसणी वापरल्यामुळे गाजराचा खीस अगदी छान पडतो. तर आता ही गाजर आपण इथे किसून घेऊयात. आता गाजर थोडंसं किसून झालेलं आहे, तर मी याचा तुम्हाला थोडासा किस दाखवते. तर ह्या पहा, अगदी हा मोठा मोठा असा पडतो व आपण जो पदार्थ बनवणार आहोत त्यामध्ये हे असं मोठं मोठं गाजर खूप छान दिसतं, किंवा नसेल तर आपण इथे बारकी किसणीसुद्धा वापरू शकतो. तर आता गाजर पूर्ण किसलेला आहे आणि हा किस बघू शकताय किती सुंदर दिसतो दिसतो ना, म्हणूनच शक्यतो मोठ्या किसणीचा वापर करायचा. तर आता हा वाटीने मोजून घेतला तर जवळजवळ दीड वाटी हा गाजराचा खीस आहे. आता यानंतर इकडे गॅसवर एक भांडं ठेवायचं. तर शक्यतो ज्याच्यामध्ये ही रेसिपी बनवायची आहे तेच भांडं वापरायचं. आता या भांड्यामध्ये पाव वाटी रवा आपण भाजून घेऊयात. तर रवा आपल्याला इथे बारीक रवा वापरायचा आहे. जर मोठा रवा असेल तर तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा, पण शक्यतो इथे बारीक रव्याचाच वापर करायचा. रवा इथे मोठा मोठा नाही ठेवायचा. आता रवा भाजलेला आहे तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता पुन्हा हे भांडं गॅसवर ठेवायचं व यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. आता तूप थोडे गरम झाल्यानंतर खिसून ठेवलेलं गाजर यामध्ये घालायचं व या तुपामध्ये हे चांगलं परतवून घ्यायचं. तर खूप याला भाजायचं नाही, हलका कलर चेंज होईपर्यंत फक्त आपल्याला यामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर खूप वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटातच याचा कलर पूर्णपणे चेंज होतो. तर बघू शकताय सुरुवातीला एकदम लाल भडक होतं आणि आता त्याचा हळूहळू कलर बदलत आहे. तर हे पहा, साधारण दोन ते तीन मिनिटातच याचा कलर बदललेला आहे. सुरुवातीला लाल भडक होता आणि आता तो ऑरेंज कलरवरती आलेला आहे. आता यामध्ये अर्धा लिटर दूध घालायचं. तर पॅकेटमधलं किंवा कोणतंही दूध आपण इथे वापरू शकतो आणि हे चांगलं यामध्ये ढवळून घ्यायचं. तर आता दुधाला आपल्याला एक चांगली अशी उकळी आणायची आहे. तर सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा आणि इथे कलर बघू शकताय किती छान कलर इथे आलेला आहे. तर काय करायचं, हे दूध सारखं असं ढवळत राहायचं, नाहीतर ते खाली लागण्याची शक्यता असते. त्यामुळे उकळी येईपर्यंत या दुधाला असं ढवळत राहायचं. तर इथे पूर्णपणे दूधच घेतलं पाहिजे असं काही नाही, दूध आणि पाणी जरी मिक्स घेतलं तरीही चालेल, पण शक्यतो पूर्ण दूध घेतलं तर याची टेस्ट अगदी भन्नाट येते. त्यामुळे शक्यतो दुधाचा वापर करावा.
आता इथे बघू शकताय दुधाला उकळी आलेली आहे. तर हे दूध असंच ढवळत राहायचं. जी कडेला शाई लागलेली असते ती सुद्धा या दुधामध्येच घालायची. आणि आता यानंतर गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची व भाजून ठेवलेला जो रवा आहे तो यामध्ये घालायचा. तर काय करायचं, रवा एकदम ओतायचा नाही, नाहीतर काय होईल, यामध्ये गाठी होतात. तर रवा काय करायचा, असं हळूहळू घालायचं आणि एका चमच्याने हे दूध ढवळत राहायचं. तर हे पहा, सेम असंच करायचं आहे. रवा जरी कमी असला तरी तो एकदम नाही घालायचा, नाहीतर मग खूप गुठळ्या या दुधामध्ये होतील आणि त्या मोडत बसायला सुद्धा खूप त्रासाचं होतं. त्यामुळे एका हाताने रवा घालायचा आणि दुसऱ्या हाताने दुधाला चांगलं ढवळून घ्यायचं. आता हे जे काही मिश्रण आहे ते थोडंसं घट्ट दिसतंय, कारण आपण यामध्ये आता बारीक रवा घातला होता. तर त्यामुळे ही जी खीर बनवणार आहोत आपण ती इतकी छान तयार होते. आता यामध्ये मी अर्धी वाटीला थोडीशी कमी साखर घातलेली आहे, कारण गाजर गोडच असतं, त्याच्यामुळे साखर घालताना आता अर्धा लिटर दूध आहे, म्हणजे अर्धा लिटर दुधाची ही खीर आहे, तर पाव वाटी ते अर्धी वाटी या प्रमाणातच साखर घ्यायची. अर्धी वाटीपेक्षा जास्त घातली तर खीर जास्त गोड होईल व पाव वाटीपेक्षा कमी घातली तर खूपच कमी गोड होणार. त्यामुळे अर्ध्या वाटीला थोडीशी कमी साखर इथे चालू शकते किंवा अर्धी वाटी साखर घातली तरीही चालेल. आता यानंतर सर्वात महत्त्वाचं पाव चमचा मीठ टाकायचं. त्यामुळे गोडाचा पदार्थ अगदी रुचकर होतो व गोडाच्या पदार्थामध्ये आवर्जून मीठ टाकायचं, यामुळे त्या पदार्थाची चव अगदी भन्नाट होते. त्यामुळे गोडाच्या पदार्थामध्ये मीठ आवर्जून घालायचं, पण थोडंसं घालायचं. आता यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. यामुळे ही खीर तर अगदी टेस्टी तयार होते. याला वेलचीचा स्वाद येतो आणि वेलचीचा स्वाद ज्यांना आवडत असेल त्यांनी तर आवर्जून यामध्ये वेलची घालायची, ज्यांना आवडत नाही त्यांनी स्किप केलं तरीही चालेल. आता यानंतर आपल्याला जे काही ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते घालायचे. तर इथे मी थोडे काजू, मनुके व थोडंसं बदाम घातलेलं आहे. तर अगदी ऑप्शनल आहे, घालायचं नसेल तरी स्किपही करू शकतो. आणि इथे आपली खीर आपण बघू शकतो किती दाटसर खीर तयार झालेली आहे. खिरीचा रंग पहा, कोणताही इथे आपण कलर वापरलेला म्हणजे रंग वापरलेला नाही, पण अगदी नैसर्गिक रंग याला आलेला आहे. शिवाय चव सुद्धा भन्नाट आहे. तर हे पहा, मी तुम्हाला इथे पळीने दाखवते. तर बघू शकताय अगदी रबडीसारखी खीर इथे तयार आहे. आणि गाजराचा किस पहा, मोठा मोठा असल्यामुळे किती या खिरीमध्ये तो अगदी छान दिसत आहे. म्हणून शक्यतो म्हणजे मोठ्या किसणीचा वापर करावा. आता गॅस बंद करायचा.
आता इकडे मी वाटीमध्ये थोडीशी खीर काढून घेतलेली आहे. तर खीर इतकी अप्रतिम लागते ना, खरंच गाजराचा हलवा आपण नेहमीच करून खातो, पण खीरसुद्धा अप्रतिम अगदी छानच तयार होते. तुम्ही एकदा नक्की करून पहा. मुलांना आणि मोठ्यांनाही हे हा पदार्थ खूपच आवडेल. म्हणजे ही खीर अगदी छान लागते. तर हे पहा, दिसते ना छान? मला कमेंट करून आवर्जून कळवा. ही खीर आता खूप गरम आहे, थंड झाल्यानंतर ती अजून थोडीशी घट्ट होते. त्यामुळे जशी आपल्याला खीर हवी आहे त्यापेक्षा थोडंसं चढ दूध किंवा पाणी आपण यामध्ये घालू शकतो. आता मी थोडीशी खाऊन बघते, खूप गरम आहे, मी फुकून फुकून खाल्लेली आहे आणि खरंच वाव, मस्त, खूपच छान खीर लागते. तुम्ही एकदा घरी नक्की करून पहा. व कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेल्या असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.